नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये नक्की किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 नोव्हेंबर नंतर किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी दिसत आहे ही कांद्याची दर पातळी दिवाळीनंतर सुधारली आहे. सध्याच्या कंडिशनला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आता काही बाजार समित्यांमध्ये तर 2000च्या वर सुद्धा पोहोचला आहे. इथून पुढचा विचार केला तर 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामधून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची निर्यात ही प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 नोव्हेंबरपासून थंडी वाढत असल्याने आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी ही प्रचंड वाढताना दिसणार आहे. एकीकडे 15 नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी देशात व कांद्याची निर्यात ही विदेशात वाढणार आहे, तर दुसरीकडे कांद्याचा पुरवठा मात्र 15 तारखेनंतर प्रचंड घटणार आहे.
याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप आपल्याला 15 तारखेनंतर दिसणार आहे आणि या गॅपमुळे कांद्याचा बाजारभाव हा 15 नोव्हेंबर नंतर सुरुवातीला 2500 पार तर अनुकूल परिस्थितीत डिसेंबरच्या मध्यावरती 3000पर्यंत जर पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी सुस्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर आपल्या सर्वांना एक मार्मिक सल्ला देतो की 15 नोव्हेंबर नंतर जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने कांद्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग दर पातळी जी कांद्याची ती कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.